श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व इच्छा पूर्ण करणारी कामदा एकादशीला करा हे सोपे उपाय. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशीचे व्रत केले जाते. या व्रतामध्ये भगवान विष्णूंची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी मनोभावे पूजा केल्याने भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि प्रत्येक इच्छापूर्ती देखील होते. पांडवांच्या पाठीशी श्रीकृष्ण होतेच, तरीही कर्तव्याबरोबर उपासना हवी म्हणून कृष्णाने हे व्रत करा असे सुचवले होते. त्याचा लाभ काय झाला तेही पाहूया. 8 एप्रिल 2025 रोजी कामदा एकादशी. काम म्हणजे इच्छा आणि दा म्हणजे देणे. इच्छापूर्ती करणारी एकादशी असा तिचा लौकिक आहे. विष्णू भक्तीचा दिवस म्हणून एकादशीचे व्रत केले जाते. प्रत्येक एकादशीचे फळ वेगवेगळे आहे. चैत्रापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. त्यात पहिली येते ती म्हणजे कामदा एकादशी. वर्षाच्या सुरुवातीलाच भक्तांच्या इच्छा पूर्ण करून पूर्ण वर्ष आनंदाचे जावो याची तजवीज पूर्वजांनी करून ठेवत या एकादशीचे आयोजन केले असावे. पांडवांकडे संपत्ती, वैभव, पद, प्रतिष्ठा असूनही त्यांच्यावर आलेला वनवासाचा प्रसंग आणि गमावलेले राज्य यातून बाहेर येण्यासाठी श्रीकृष्णाने त्यांना कामदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. त्यांना लाभ झाला आणि गेलेले वैभव परत मिळाले. हे व्रत भक्तिभावाने केले असता आपल्यालाही त्याचा लाभ मिळू शकतो. अविवाहितांसाठी देखील हे व्रत महत्त्वपूर्ण मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पुढील उपास केल्यास कर्जमुक्तीसही हातभार लागतो असे म्हणतात. त्यामुळे मनोकामना पूर्तीसाठी विष्णूंची पूजा उपासना करावी आणि कर्जमुक्तीसाठी पुढील उपाय करावेत. जर तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने दबले जात असाल तर पिंपळाच्या झाडाला एक कळशभर पाणी अर्पण करा. तसेच पिंपळाच्या झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घालून धागा बांधावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. याचा फायदा होईल. व्यवसाय वाढवण्यासाठी उपाय. व्यवसाय वाढवण्यासाठी आणि करिअरला नवी दिशा मिळवण्यासाठी पिंपळाचे पान घ्या आणि त्यावर कुंकवाऐवजी हळदीचे स्वस्तिक बनवा. ते पान एखाद्या मंदिरात झाडाच्या बुंध्याशी ठेवून द्या. केलाचा नैवेद्य दाखवून गरजू व्यक्तीला केलीचे दान करा. त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल. कष्ट करूनही व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर एकादशीचा उपवास करून भगवान विष्णूंची पूजा करावी. उपास शक्य नसेल तर विष्णू सहस्रनामाचे पठण करावे किंवा श्रवण करावे.
घरातील सदस्यामध्ये एखाद्या मुद्द्यावरून मतभेद होत असतील तर या दिवशी देवघरातील शंखामध्ये थोडे गंगाजल किंवा कलशातले साधे पाणी भरून भगवान विष्णूला अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडावे. त्यामुळे ग्रह कलह मिटतात. अशा प्रकारे आपण पाहिलंच की सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कामदा एकादशीला उपाय केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कामदा एकादशीच्या दिवशी हे सर्व उपाय करा, त्यामुळे आपले सर्व दुःख नष्ट होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.